तर मित्रांनो, ज्वारी भिजवाय चालू आहे आणि ज्वारी भिजत दोन काकरे राहिल्यात. 1:45 वाजलेत, लाईट गेली आहे. दोन काकऱ्या भिजविल्या की मका भिजवून घ्यायची. आज मोटर लवकर चालू केली ती, 11 वाजता चालू केली ती. काल लाईट आली नाही, काल झाली असती ज्वारी. काल घोटाळा झाला होता लाईटीचा. आज चालू केली ती लवकरच येऊन पाणी आलं तर लय मोठं. दोन काकरे राहिल्यात, घेतो भिजवून. पै पै एक हातारला होता, ते गेल्या कड्याला काकरे समजा दोनच राहिल्यात. लाईट गेली तर त्या काकऱ्यात पाणी लावून घेतो. पुन्हा झाली की वरी मकाला घ्यायचं पाणी. आणला ज्वारीचा कडबा, घ्यायची कुटी करून कासाची ज्वारी कडव्याची कुटी द्यायची टाकून. मग वाडी टाकली होती. कडब्याची कुटी झाली की घेतो टाकून, कासात कडबा टाकतो. आंघोळ करायची. झाली कुटी टाकायची. वासराली सोयाबीनचं गुळी ठुले. घासाची कुटी खात नाहीत ती, कडबा पण खात नाहीत, गुळी खाते. तर 9 वाजले तर आंघोळ ती करून घ्यायची. आज उशीर झाला, आंघोळ करून शेतामध्ये जायचं. मकाला पैप हातरून घ्यायचा. ज्वारी भिजवाय चालू आहे. आज ज्वारी होती आहे. मकामध्ये पैप हातरायचा, शेल लावून टाकायचं. 3 वाजता गाई बाहेर घ्यायच्या. पुन्हा 2 वाजता कुठे खाऊ द्यायची, कुठे बाजूला सारून भरून टाकायची. गाई पुन्हा रोज करीत बसते. आता पाणी पण पहिला त्यांनी ड्रम ठेवलेले आहेत, पाणी पण पाजायची गरज नाही. येतो आंघोळ करून. 4 वाजले, गाई ती बाहेर घेतल्यात. शेण ती काढलं, झाडून ती काढलं. या राहिलेली कुटीतली माती ती काढून घेतली. आता दुसरी कुटी टाकून घ्यायची. पुन्हा आयुष्कारला सायकल खेळायची म्हणून शेडमध्ये सायकलवर बसला आयुष्कार. कुटी टाकून सायकल खेळायची. घेतो कुटी टाकून.
घेतो बैलाली कुटी टाकून. इथं मोठे असतंय, हिरव्या हिरव्याच्या पलीकडून असतंय, हिरव्याच्या पलीकडून वासर असते. तर पुन्हा सोयाबीनचे पोते भरून ठेवायचे गुळ्याचे, मग सकाळी मध्ये बांधले की टाकता येते. तर पुन्हा गुळी खाल्ले की कुठे टाकायची त्यांनी घासाची न वाड्याची, वाड संपत आहे उद्याच्याला. पुन्हा कडब्याची न घासाची कुटी असते नुसती एक टाईम, एक टाईम गुळी, गुळी न घास. घेतो कुटी टाकून. आविष्कारला एक सायकलची चक्कर मारायची आहे. पुन्हा गुळ्याचे पोते भरायचे एक चक्कर मारून. आविष्कार सायकलच बसलेला आहे, एक चक्कर मारायची म्हणला. पला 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 पला. मारली एक चक्कर. आता गुळ्याचे पोते भरता जाऊन. आरू सायकलवर बसलेला आहे, त्याला दिवस मावळ उतरायचं नाही खाली, वरीच राहू द्यायचं. घेतो पोते भरून.